एका गावात एक चिमणी आणि एक कावळा राहत होते. चिमणी खूप मेहनती होती आणि आपले घरटे बांधण्यात नेहमीच व्यस्त असे. कावळा मात्र आळशी होता आणि काहीही काम करत नसे. एकदा खूप पाऊस पडायला लागला. चिमणीने आपल्या घरट्यात सुरक्षित आश्रय घेतला, पण कावळ्याला काहीच निवारा नव्हता. तो पूर्णपणे भिजला आणि थंडीने कुडकुडला. कावळा चिमणीच्या घरट्याजवळ आला आणि तिला म्हणाला, चिमणीताई, मला थोडी जागा देशील का? मी पूर्ण भिजलो आहे. चिमणीने कावळ्याकडे पाहिले आणि म्हणाली, मी दिवसभर कष्ट करून माझे घरटे बांधले. तू काय केलेस? तू तर फक्त आराम करत राहिला. कावळ्याला आपली चूक कळाली. त्याने चिमणीची माफी मागितली आणि वचन दिले की तो आतापासून नेहमी मेहनत करेल. चिमणीला त्याची दया आली आणि तिने त्याला आपल्या घरट्यात राहू दिले. त्या दिवसापासून कावळ्याने खूप मेहनत केली आणि स्वतःचे सुंदर घरटे बांधले. चिमणी आणि कावळा दोघेही आनंदाने राहू लागले.